असा जो ऐतिहासिक पुरातन वारसा आहे, विष्णू दिगंबर भोसरे, काष्टगाव, नीता प्रल्हाद गमे, दामपुरी, अपर्णा भगवानराव भोसरे.
आज 17 सप्टेंबरच्या दिवशी झालेला आहे. किती प्रमाणपत्र वाटप झालं आणि काय परिस्थिती आहे कुणबी प्रमाणपत्र वाटपाची?
प्रत्येक तालुक्यातून 5-5 प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण कुणबी प्रमाणपत्राचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे जसं जसं नोंदी ज्यांचे पुरावे मिळतील त्या पद्धतीने त्यांना देण्यात येईल.
मनोज जरांगे पाटील म्हणले की 17 सप्टेंबरला नवीन ह्याच्यानुसार वाटप व्हावं अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती. परभणी जिल्ह्यात किती वाटप नवीन नोंदीनुसार हैदराबाद गॅझेटनुसार?
आता जे आपण वाटप केलेले त्यामध्ये हैदराबाद गॅजेटचा सुद्धा उल्लेख आहे आणि इथे जुने पुरावे याचा सुद्धा उल्लेख आहे. असं नाही की पूर्वीचे पुरावे हैदराबाद गॅजेट चालू झालं की ते उपयोगात येणार नाहीत. जुने सर्व पुरावे आपण विचारात घेतोय आणि हैदराबाद गॅजेटचाही उल्लेख विचारात घेतोय. त्यामुळे जुने आणि नवं असं आपल्याला म्हणता येणार नाही. ज्याचा सबळ पुरावा सापडला अशा लोकांना आपण दाखले दिलेले आहेत.
सध्या कुणबी प्रमाणपत्रासाठी राज्य सरकार आग्रही आहे, उपसमिती बैठका घेत आहे. परभणी जिल्ह्याचा आपण आढावा घेतला का की कशा पद्धतीने काम चालू आहे?
मी बऱ्याच दिवसांपासून आपल्या जिल्ह्यामध्ये मला वाटतं 13,000च्या वरती या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेले आहेत यापूर्वी सुद्धा, आणि आताही हैदराबाद गॅजेटच्या जो GR निघाला त्याच्या संदर्भात अजून जे काही पुरावे त्याच्या रूपाने मिळतील तशा पद्धतीने देण्यात येतील.
समाधान.